उन्हाळ्यामध्ये पचनशक्ती वाढवणारं, थंडावा देणारं जिरा सोडा प्रिमीक्स कसं बनवायचं ते पाहूयात. जिऱ्याचं प्रिमिक्स तर आपण बनवतोयच आणि त्यासोबतच घरच्याच साहित्यात सोडा वॉटर कसं बनवायचं ते सुद्धा पाहूयात. असं जर प्रिमिक्स तयार असेल तर यापासून कोणत्याही प्रकारचा सरबत फक्त दोनच मिनिटात बनवू शकता. तर वाढत्या उन्हाळ्यामध्ये अतिशय उपयोगी हे प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी एका पॅनमध्ये पाव कप जिरे घेतलेले आहेत. यामध्ये पोटॅशियम, लोह आणि भरपूर फायबर असतात. यामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारक शक्ती तर चांगलीच राहते, पचनशक्ती वाढायला सुद्धा खूप मदत होते. त्यासोबतच दोन चमचे बडीशेप आणि एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे. बडीशेपसुद्धा पचनशक्ती वाढवते आणि बडीशेपमुळे यापासून बनलेलं सरबतसुद्धा मस्त खमंग बनतं. थोडीशी काळी मिरी वापरल्यामुळे उन्हाळ्यामध्ये होणारा गॅसेसचा त्रास खूप कमी होतो. तर मंद आचेवरच फक्त तीन ते चार मिनिटे हे परतून घेतलं. एका प्लेटमध्ये काढून घेतलं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये चार चमचे चाट मसाला घेतलेला आहे. त्यासोबतच दोन चमचे काळं मीठ घ्यायचं. यामुळे जिऱ्याचा जो थोडासा असा वेगळा उग्र वास असतो ना, तो बॅलन्स होतो आणि यापासून बनलेला कोणताही सरबत चटपटीत बनतो. तर हे पहा, अशी बारीक पिठासारखी पावडर करून घ्यायची. ही पावडर चाळून घ्यायची म्हणजे सरबतामध्ये व्यवस्थित मिक्स होते. तर हे पहा, फक्त दहाच मिनिटात मस्त चटपटीत जिरा सोडाचं प्रिमिक्स तयार झालं. जिरे, बडीशेप, काळी मिरी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे हे प्रिमिक्स भरपूर महिने चांगलं टिकतं. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पूर्ण उन्हाळ्यामध्ये या पावडरपासून कोणत्याही प्रकारचे सरबत तर बनवू शकता किंवा भाजीमध्ये, सलाडमध्ये, दही, ताक यामध्ये सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. यापासून सरबत बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले. यामध्ये एक चमचाभर हे प्रिमिक्स घेतलं. यामध्ये दुसरं काहीही न वापरता फक्त हे जिरा पावडरचं पाणी रात्रभर असंच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी पिऊ शकता. किंवा साधा जिरा सोडा सरबत बनवायचा असेल तर यामध्ये एक चमचाभर पिठी साखर आणि थोडासा लिंबू पिळून सुद्धा याचा सरबत बनवू शकता. तर हे पहा, फक्त दोनच मिनिटात जिरा सोड्याचा साधा सरबत बनवून तयार झालेला आहे. यामुळे उन्हाळ्यामध्ये होणारा जुलाबाचा किंवा उलटीचा त्रास खूप कमी होतो, तोंडाला चवही येते आणि पचनशक्तीसुद्धा चांगली राहते. रखरखत्या उन्हातून घरी आल्यानंतर फक्त एकाच मिनिटात बनणारं हे सरबत आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले. यामध्ये एक चमचा जिऱ्याचं प्रिमिक्स घेतलं, दोन चमचे भिजवून घेतलेल्या सब्जाच्या बिया घेतल्या. यामध्ये सुद्धा थोडासा लिंबू पिळून घेऊ शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने फक्त दोनच मिनिटात हे सगळे सरबत बनवून तयार होतात. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि हा सब्जावाला जिरा सरबत बनवून तयार झाला. बर्फ वापरायचा नसेल तर माठातलं पाणीसुद्धा वापरू शकता. मुलं दुपारी खेळून घरी आली की त्यांनासुद्धा हे सरबत नक्कीच देऊ शकता.
आता घरच्या घरी सोडा वॉटर बनवण्यासाठी एका बॉटलमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि तीन ते चार आईस क्यूब्स घेतले. आता हे थंड असलेलं पाणी एका प्लास्टिकच्या बॉटलमध्ये मी घेतलेलं आहे, म्हणजे हे ट्रान्सपरंट असल्यामुळे यामध्ये लगेचच समजेल. या पाण्यामध्ये चिमूटभर सायट्रिक ॲसिड घ्यायचं, जास्त वापरायचं नाही कारण यामुळे सरबत खूप आंबट बनू शकतो. त्यानंतर चिमूटभर बेकिंग सोडा घेतलेला आहे. या दोनच गोष्टी या थंड पाण्यामध्ये वापरलेल्या आहेत आणि हे पहा पाण्यामध्ये लगेचच बबल्स यायला सुरुवात झाली. आता याला झाकण लावायचं आणि थोडा वेळ ही बॉटल शेक करायची. तर जिरा सोडा सरबत बनवायचं असेल तर घरच्या घरी असं सोडा वॉटर बनवू शकता. अगदी थोडंसंच यामध्ये सायट्रिक ॲसिड आणि बेकिंग सोडा वापरायचा आहे. सायट्रिक ॲसिड नसेल तर लिंबूचा रस थोडा वापरू शकता. आता एका ग्लासमध्ये आईस क्यूब्स घेतले, जिरा पावडर प्रीमिक्स घेतलं आणि बनवून घेतलेलं हे सोडा वॉटर घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घेऊ शकता. तर सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी जिरा सोडा सरबत बनवून तयार झाला. एकदा जर हे प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर अशाच पद्धतीने कोणत्याही प्रकारचं सरबत दोनच मिनिटात बनवून तयार होईल. उन्हाळ्यामध्ये तर हे खूपच फायदेशीर आहे. बर्फ किंवा थंड पाणी न वापरता पावसाळ्यामध्ये सुद्धा जिऱ्याचं पाणी पिऊ शकता, कारण यामुळे रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते, पचनशक्ती चांगली राहते. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स आणि असे सरबतसुद्धा नक्की बनवून पहा. चवीला तर अतिशय छान बनतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी उपयोगी आहे.